छत्रपती संभाजी महाराज मोगलांच्या तावडीत सापडले नसते तर भारताचा इतिहास मूलगामीरित्या बदलला असता. त्यांच्या नेतृत्वाच्या क्षमता, सैनिक युक्तिवाद आणि राजकीय दूरदृष्टी लक्षात घेता या वैकल्पिक इतिहासची काही संभाव्य दिशा असू शकतात. एक. मराठ्यांच्या प्रतिकाराची तीव्रता वाढली असती. संभाजी महाराज हे केवळ योद्धे नव्हते, तर रणनीतिकार होते. त्यांनी मोगलांविरुद्ध गनिमी कावा यशस्वीरित्या राबवला होता. त्यांच्या मुक्ततेमुळे मराठ्यांना मोगल सैन्याच्या पुरवठा मार्गांवर, किल्ल्यांवर आणि प्रशासनावर अधिक प्रभावी हल्ले करता आले असते. रायगड, पन्हाळगड, सिंहगडसारखे किल्ले मोगलांकडे जाण्याची शक्यता कमी झाली असती, ज्यामुळे मराठ्यांचा दख्खनमधील पाया अधिक सुरक्षित राहिला असता. दोन. औरंगजेबाची दख्खन मोहीम अधिक खिळखिळी झाली असती. औरंगजेबने सत्तावीस वर्षे दख्खनमध्ये घालवली आणि त्याच्या सैन्याचा मोठा भाग मराठ्यांशी झगडत होता. संभाजीराजे जिवंत असताना मराठ्यांचा प्रतिकार अधिक संघटित आणि निर्णायक झाला असता, ज्यामुळे मोगल सैन्याची थकवा, आर्थिक तुटपुंजेपणा आणि नैतिकदृष्ट्या पाडाव लवकर झाला असता. औरंगजेबाचा मृत्यू सतराशे सात पर्यंत मोगल साम्राज्य अजूनही कमकुवत झाले असते, पण संभाजीराजेंच्या नेतृत्वात मराठ्यांनी त्यांना दख्खनच्या बाहेरही ढकलले असते. तीन. मराठा साम्राज्याचा उत्तर भारतात लवकर विस्तार. संभाजीराजेंच्या काळातच मराठ्यांनी मध्य भारत, माळवा, गुजरात मध्ये पाऊल ठेवले होते. त्यांच्या नेतृत्वात हा विस्तार अधिक वेगाने झाला असता. मोगलांच्या उत्तर भारतातील प्रांतांवर, जसे की आग्रा, दिल्ली, मराठ्यांनी आधीच दबाव आणला असता, ज्यामुळे अठराव्या शतकातील पेशव्यांच्या उदयापूर्वीच मराठा प्रभुत्व सुरू झाले असते. चार. मराठा मोगल संघर्षाचे स्वरूप बदलले असते. संभाजीराजेंच्या हयातीमुळे मराठ्यांनी आधुनिक तोफखाना आणि नौदल विकसित करण्याकडे लक्ष दिले असते. त्यांनी पोर्तुगीज आणि इंग्रजांसारख्या युरोपियन शक्तींशी युती केली असती, ज्यामुळे मोगलांविरुद्ध तंत्रज्ञानाचा फायदा मिळाला असता. शाहू महाराज आणि ताराबाई यांसारख्या नंतरच्या नेतृत्वाला संघर्ष करावा लागला नसता, कारण संभाजीच्या काळातच मराठा सत्ता स्थिर झाली असती. पाच. मोगल साम्राज्याचा अधिक लवकर पाडाव. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मोगल साम्राज्य ढासळू लागले, पण संभाजीराजे जिवंत असते तर ही प्रक्रिया सतराशेच्या सुरुवातीस सुरू झाली असती. मराठ्यांनी दिल्लीच्या तख्तावर आधीच प्रभाव निर्माण केला असता, ज्यामुळे नादिरशहा किंवा अहमदशहा अब्दालीसारख्या आक्रमकांना भारतात प्रवेश मिळणे अवघड झाले असते. सहा. युरोपियन सत्तेचा उदय अवरोध. जर मराठ्यांनी अठराव्या शतकापूर्वीच उत्तर भारतात प्रभुत्व मिळवले असते, तर ईस्ट इंडिया कंपनीला स्थानिक राज्यांमध्ये फूट पाडणे आणि फुटा घेणे अशक्य झाले असते. संभाजीच्या नेतृत्वाखाली एकत्रित आणि सैनिकदृष्ट्या सक्षम मराठा साम्राज्य ब्रिटिशांना प्लासीच्या लढाई सतराशे सत्तावन्न पर्यंत भारतात पसरू दिले नसते. सात. सांस्कृतिक आणि प्रशासकीय परिणाम. संभाजीराजे हे संस्कृत आणि मराठी भाषेचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या दीर्घायुष्यामुळे महाराष्ट्रातील शैक्षणिक आणि सांस्कृतिक पुनरुत्थानाला चालना मिळाली असती. हिंदवी स्वराज्याची संकल्पना अधिक विस्तारित होऊन भारतातील इतर प्रदेशांनीही मराठ्यांच्या मॉडेलचे अनुकरण केले असते. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे अपूर्ण विजेते होते. त्यांच्या अनुपस्थितीमुळे मराठ्यांना सोळाशे नव्वद ते सतराशे सात या काळात संघर्ष करावा लागला, पण त्यांच्या हयातीमुळे भारताचा इतिहास मराठा साम्राज्याचा स्वर्णकाळ बनला असता. मोगल सत्ता लवकर संपुष्टात आली असती आणि युरोपियन साम्राज्यवादाला भारतात प्रवेश मिळण्याची शक्यता कमी झाली असती. ही वैकल्पिक कल्पना मराठ्यांच्या सामर्थ्य आणि संभाजीच्या व्यक्तिमत्वाची महत्ता उजेडात आणते.